बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातून. तालुक्यातील दातर्ती येथील शेतकरी दादाजी त्र्यंबक देसले यांच्या शेतातील शेडमध्ये घुसून बिबट्याने शेळ्यांवर चढवलेल्या हल्ल्यात 2 बोकड, 8 शेळ्या व 5 शेळ्यांचे कोकरू मृत्युमुखी पडले, तर अन्य 3 शेळ्यांना बिबट्याने गंभीर जखमी केले आहे. जखमी शेळ्या सुद्धा मृत्युमुखी पडतील अशी भीती भाऊसाहेब देसले व दादाजी देसले यांनी व्यक्त केली आहे. मृत झालेल्या 8 शेळ्यांमध्ये 3 शेळ्या गाभण तर 5 शेळ्या व्यालेल्या होत्या. बिबट्याने मंगळवार व बुधवारच्या मध्यरात्रीच्या सुमारास शेळ्या ठार केल्या. दातर्ती येथील शेंदरच्या शिवारात दादाजी त्र्यंबक देसले या शेतकऱ्याच्या शेतातील शेडमध्ये बिबट्याने शेळ्यांवर हल्ला करण्यासाठी एका बाजूने जाळी उचकून मध्ये प्रवेश केल्याचे निदर्शनास आले आहे, असे भाऊसाहेब देसले व दिनेश गायकवाड यांनी देखील सांगितले आहे. घटनेची खबर मजदी वनपाल दीपिका अहिरे यांना देण्यात आली. त्यांनी स्वतः वनरक्षक PG Gelewad व वनमजूर पंडित खैरनार यांच्यासह जाऊन मृत पशुधनाचा पंचनामा केला. घटनास्थळी बिबट्याच्या पाऊलखुणा आढळून आल्याने व हल्ला करणारा एकच बिबट असल्याचे त्यांनी सांगितले. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात ठार पशुधन झाल्याची माहिती मिळताच पिंपळनेर वनपरिक्षेत्राचे वनक्षेत्र अधिकारी BS गीते व साक्रीचे वनक्षेत्र अधिकारी VK Khairnar यांनी भेट देऊन घटनेचा आढावा घेतला. यावेळी VK Khairnar यांनी सांगितले की जाळीने बंदिस्त असलेल्या वाड्यात एका कोपऱ्याला थोडासा भाग उघडा होता. झाडावर चढून बिबट्याने त्या उघड्या भागातून वाड्यात प्रवेश केला व पशुधन ठार केले. शेतकऱ्याला शासन नियमानुसार नुकसान भरपाई दिली जाईल असेही त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांनी सजग राहण्याचे वन विभागाकडून आवाहन करण्यात आले आहे.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.